जळगावातील शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. आगामी काळात महापालिका निवडणूक असल्याने राजकीयदृष्ट्या भाजपासाठी हा प्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. मात्र आता नव्यांच्या प्रवेशामुळे भाजपामधील जुने मात्र कमालीचे दुखावले आहे. निष्ठावंत दुखावण्याची कारणे काय, त्यांच्या मनातील खदखद काय, त्याचा निवडणुकीत काय परिणाम होणार आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जळगावातील माजी मंत्री सुरेशदादा जैन यांचे कट्टर समर्थक असलेल्या शिवसेना ठाकरे गटातील नितीन लड्ढा, जयश्री महाजन या दोन माजी महापौरांसह 13 माजी नगरसेवकांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते भाजपामध्ये प्रवेश पार पडला. यात सुनील महाजन यांचा देखील समावेश आहे. जयश्री महाजन यांनी भाजपचे सुरेश भोळे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. त्याच जयश्री महाजन यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर दुसरीकडे आतापर्यंत ज्यांच्या विरोधात काम केले तेच भाजपमध्ये आल्याने भाजपमधील कार्यकर्त्यांच्या गटात अंतर्गत खदखद सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणुकांच्या दृष्टीने भाजपची तयारी सुरू आहे. या जळगाव महापालिका निवडणुकीत आधीच उमेदवारीसाठी भाजपमध्ये चढाओढ सुरू आहे. आता यातच नव्या माजी नगरसेवकांच्या प्रवेशामुळे आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही, की डावलले जाईल या भीतीने भाजपमधील निष्ठावंतांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली आहे. नव्याने प्रवेश घेतलेले माजी नगरसेवक साहजिकच उमेदवारी करतील यात शंका नाही. तर दुसरीकडे आपल्याला उमेदवारी मिळेल म्हणून अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. ज्याच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी केली तेच भाजपमध्ये आल्याने भाजपमध्ये निवडणुकीसाठी बाशिंग बांधून बसलेल्या नगरसेवकांची चांगलीच गोची झाली असून याच विषयावर भाजपमध्ये अंतर्गत कलह सुरू असल्याची माहिती आहे. भाजपचे कार्यकर्ते तसेच माजी नगरसेवक अनेकांकडे आपली खदखद व्यक्त करत असल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यापैकी मोजक्याच लोकांना उमेदवारी मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती असून त्यामुळे प्रवेश केलेल्यांमध्ये देखील कमालीची भीती निर्माण झाल्याचं चित्र आहे. नव्याच्या प्रवेशामुळे निष्ठावंत जुने नाराज झाले आहेत. त्यामुळे उमेदवारी मिळाली नाही नाहीतर जुने नव्यांच्या विरोधात बंड करण्याची दाट शक्यता आहे. तर भाजपात प्रवेश करून देखील उमेदवारी मिळाली नाही तर नवे देखील दुखावले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे निवडणुकीवेळी जुन्या निष्ठावंतांच्या नाराजीचा स्फोट होऊन ते भाजपमधून बाहेर पडण्याची शक्यता असून वेगळा निर्णय घेतील असा अंदाज राजकीय वर्तुळात आतापासून वर्तविला जात आहे. तर उमेदवारी मिळाली नाही तर इकडे आड तिकडे विहीर याप्रमाणे नव्यांची देखील अवस्था होणार असल्याने ते देखील वेगळा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्यामुळे जळगावातील महापालिका निवडणुकीच्या वेळी मोठा राजकीय भूकंप झाल्यास नवल वाटू नये. मात्र असं काही झाल्यास त्याचा मोठा फटका भाजपला बसेल हे मात्र निश्चित. त्यामुळे रुसून बसलेल्या जुन्या निष्ठावंतांचे मन वळवण्याचे मोठे आव्हान महापालिका निवडणुकीत भाजपच्या नेत्यांसमोर असणार आहे. तर दुसरीकडे नुकतेच प्रवेश केलेले नवे देखील दुखावले जाऊ नये याची देखील काळजी नेत्यांना घ्यावी लागणार आहे. आणि यासाठी भाजप महापालिका निवडणुकीत नेमकं कसं आणि काय प्लॅनिंग करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नव्यांच्या प्रवेशामुळे दुखावलेले भाजपचे निष्ठावंत पक्षातून बाहेर पडून खरेच वेगळा निर्णय घेतील का? नव्यांना उमेदवारी मिळेल का? की ते पुन्हा घरवापसी करतील किंवा दुसरा पक्ष शोधतील? भाजप काय निर्णय घेईल याबाबत तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.